अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एकच पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मित्रांनो, असे सर्व संघटित राहा. यानंतर मला या ठिकाणी दोन शब्द बोलायची संधी दिली त्याबद्दल सर्व ओबिसी समाजाचे आणि निमंत्रकांचे मी आभारी आहे.
भुजबळ साहेब आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो.
यानंतर या ओबिसी मोर्चाला संबोधित करण्याकरता आमचे नेते माननीय वसंतरावजी मगर साहेब यांना निमंत्रित करतो.
पंकजाताई आगे बढ़ो, भुजबळ साहेब आगे बढ़ो. एकच पर्व,
ओबिसी सर्व.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कोणाच्या बापाचं.
सकल ओबिसी समाज लोणार तालुक्याच्या वतीने तद्वतच महात्मा फुले समता परिषद आणि ओबीसीच्या अन्य समांतर सर्व संघटनांच्या वतीने आज आपण या ठिकाणी लोणारचे विद्यमान तहसीलदार साहेब यांना आपल्या ओबिसी समाजाच्या ज्या न्याय मागण्या आहेत, या न्याय मागण्याचं सविस्तर निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना आपण या ठिकाणी देणार आहोत. तत्पूर्वी आपल्या जनमानसांच्या ओबीसीच्या काय भावना आहेत, मागण्यावर थोडाफार उहापोह त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी दोन दोन शब्द प्रातिनिधिक स्वरूपात कोणीतरी बोललं पाहिजे. खरं तर या ओबीसीचं जे आरक्षण होतं, 27% आरक्षण हे पूर्वीपासून त्या ठिकाणी संविधानानुसार राज्यघटनेनं ते आपल्याला दिलेलं आहे. हा तमाम ओबिसी समाज आणि या सर्व समाजातील सर्व 372 जाती उपजाती आणि घटनेच्या नंतर 93 आणि 94 कलमाच्या सुधारणानुसार झालेल्या 384 जाती, ह्या सर्व 300 जाती, 84 जाती, जमाती, उपजाती ह्या सर्व गुन्ह्या गोविंदानं आणि सलोख्यानं त्या ठिकाणी या उभ्या महाराष्ट्रामध्ये शांततेच्या पूर्णमध्ये हे सर्व काही सुरू होतं. परंतु जरांगे नावाच्या व्यक्तीनं त्या ठिकाणी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि म्हणून ती मागणी करत असताना ही मागणी कशी अभ्यास नसलेली, अपूर्ण माहिती आणि कदाचित कायद्याच्या चौकटीत न बसणारी मागणी त्यांनी रेटून धरली. मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगार आणि तरुणांची डोकी या माणसानं फिरवली. सेवानिवृत्त न्यायमूर्ती बीजी कोळसे साहेब, 20 वर्षे न्यायाधीश असलेले माणसं त्या समाजाचे, त्यांना एकदा भेटल्यानंतर सांगत होते की या पोरांना बिघडवू नको, या पोरांना चांगली दिशा दे. हे मला असं वाटत नाही की घटनेनं शक्य होईल. आज मंडळी आपल्या विदर्भापुरता मी बोलतो. मी महात्मा फुले समता परिषदेचा अमरावती विभागाचा जरी अध्यक्ष असलो तरी मी एक ओबिसी आहे. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की तमाम आपल्या भागातला जो मराठा म्हणतो म्हणजे कुणबी समाज विदर्भामधला संपूर्ण, मग त्यामध्ये जाधव असतील, लोढे असतील, मापारी असतील, म्हस्के असतील, सावळे असतील, शिंगणे असतील, ही सर्व मंडळी ही ओबिसी कुणबी. आणि हे ओबिसी प्रमाणपत्र घेऊन यांनी आतापर्यंत राजकारणाचा, राजकीय आरक्षणाचा त्या ठिकाणी फायदा घेतलेला आहे. यांनी त्या ठिकाणी शिक्षण संस्थेमध्ये शैक्षणिक आरक्षणाचा फायदा घेतलेला आहे, नोकरीचा फायदा त्या ठिकाणी घेतलेला आहे. नव्हे तर नोकरीतील प्रमोशनसाठी सुद्धा ओबीसीचा फायदा या लोकांनी सर्वांनी घेतलेला आहे. म्हणून आपल्या विदर्भामध्ये याची जास्त झळ ती दिसत नाही. परंतु या ठिकाणी मी, आमचा एक मित्र होता कुणबी समाजाचा विदर्भातला, मी त्याला म्हटलं की तुम्हाला त्या जरांग्याचं काय सोयी सुतूक आहे? तुम्ही इकडे ओबीसीचं प्रमाणपत्र घेता, फायदे घेता आणि तिकडे जाऊन त्या जरांग्याला मदत करता, साथ देता, हे धोरण तुम्हाला चुकीचं वाटत नाही का? अरे आज ही एक भाकर आहे, आपण 12 लोक खातो, 12 तुकडे एका भाकरीचे आपण खाणार, म्हणजे आपलंही पोट व्यवस्थित भरणार नाही. परत याच्यामध्ये तिकडचे मराठा समाजाचे जर 36 लोक येऊन बसले या ताटामध्ये, ती भाकरी कोणी कोणी खायची? म्हणजे तुमचंही मरण आमचंही मरण. म्हणून मध्यंतरीच्या काळामध्ये हे जे मोठमोठे प्रदेश आहेत, महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येत असलेला मराठा समाज, गुजरातमध्ये पटेल समाज, तिकडे राजस्थानमध्ये गुजर समाज, हरियाणामध्ये जाट समाज, या मोठ्या समाजाचं त्या त्या समाजात प्राबल्य असलेलं या मोठ्या मोठ्या समाजाने आरक्षणासाठी एक संपूर्ण देश हा अशांत होऊ लागला. आणि म्हणून केंद्र सरकारनं आणि आदरणीय मोदी साहेबांना या लोकांसाठी 10% एक स्वतंत्र आरक्षण, ज्याला EWS म्हटलं जातं, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, हे 10% आरक्षण त्यांना दिलं. आता मला तुम्ही सांगा, आपण सर्व डोळ्यानं पाहतो, आपल्यासोबत कोणी कॉलेजचे शिकलेले मुलं असतात, आपण कुठेतरी ऍडमिशनला सोबत जातो, नोकरीमध्ये कॉम्पिटेटिव्ह परीक्षेमध्ये MPSC UPSC आपण प्रयत्न करतो. नेमकं काय होतं, नेमकं हेच होतं की 50% ज्या आपल्या आरक्षित जागा या आरक्षणावर आपला अधिकार म्हणून आपण SC, ST, VJ, NT, OBC, SBC हे सर्व आपण अर्ज दाखल करतो आणि आपण त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतो. मग राहिलेल्या या बाकीच्या समाजात हे मराठा समाज 50% त्या ठिकाणी प्रयत्न करतो. म्हणजे मराठा समाज हा या 50% तर समजा तिथे तो हक्कदार आहे, परत या 10%च्या EWS मध्ये आहे. परत आता या 10%चं एक मी थोडस एक वर्गीकृत तुम्हाला थोडस क्लासिफिकेशन करून सांगतो, वर्गीकरण. या 10% एक ब्राह्मण समाज त्याच्यामध्ये फायदा घेतो थोडा, परंतु लोकसंख्येच्या प्रमाणात ब्राह्मण समाज आहे तरी किती? केवळ 3%. आणि 3% असलेला ब्राह्मण समाज हा असं धरू गृहीत की तो 100% आरक्षण फायदा घेतो, असं धरूया गृहीत. ठीक आहे, ब्राह्मण समाजाने 100% त्याचा फायदा घेतला, किती आले 10%ला? ते 3 कटले, 3%ला राहिले 7, म्हणजे 70% आरक्षण हा मराठा समाज हा त्या ठिकाणी घेतो आहे. ही परिस्थिती आहे. म्हणजे या EWS सुद्धा आरक्षण मराठा समाज घेतो, ओपनच्या 50% मध्ये सुद्धा तो हक्कदार आहे आणि ओबीसी मध्ये तर विदर्भातला सगळाच आहे. एवढं यांना असताना यांची खरी पोटदुखी आहे राजकीय आरक्षण. कुठंतरी एखादा वंजारी समाजाचा अध्यक्ष जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, कुठे एखादा माळी समाजाचा नगराध्यक्ष होतो, कुठे एखादा बंजारा समाजाचा पंचायत समिती सभापती होतो. ह्या आरक्षणाच्या माध्यमातून तिथं कोणाचाच काही चालत नाही, म्हणून त्या नियमावलीमध्ये यांची सगळी जी झुंडशाही चालू आहे ही राजकीय आरक्षण घेण्याची आहे. आपल्या इकडच्या मुली तिकडे जर दिल्या तर त्यांना तो फायदा होत नाही, तिकडच्या मुली हो तिकडच्या केल्या तर होत नाही, परंतु इकडच्या तिकडे केल्या म्हणजे होतो, कारण त्यांना ओबिसी प्रमाणपत्र मिळतं. म्हणून राजकीय त्या ठिकाणी लादायचं आहे. वेळ कमी आहे, भरपूर मंडळी बोलणार आहे, परंतु मी आपल्याला एक नम्रपणे सांगू इच्छितो की आपली सर्व जी लढाई चालू आहे ओबीसीची, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील ऑफिसवर निवेदन देणं सुरू आहे. मोर्चे, आमरण उपोषण, साखळी उपोषण आपण सर्व शांततेच्या मार्गाने करतोय. आपल्याला कुणाला वेठीस धरायचं नाही. आणि म्हणून आपले जे नेते आहेत आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब, पंकजाताई मुंडे, धनंजयराव मुंडे, ही सर्व मंडळी आता त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये कशा पद्धतीने या ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही याच्यासाठी तिथे व्यूहरचना आणि नेतृत्व ठिकाणी करत आहेत. आपण मात्र यांच्या ठोशास ठोस बनून ते जिकडे जमतील त्या ठिकाणी आपण दुपटीनं जमण्याचा प्रयत्न यापुढे केला पाहिजे. ही खरी फुलगाठ राहणार आहे. मी मंडळी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो, खूप बोलण्याची इच्छा होती परंतु वेळ निवेदन द्या. मी या ठिकाणी माझं भाषण आवर्त घेतो. एकच पर्व, एकच पर्व. छगन भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो. पंकजा ताई, तुम आगे बढ़ो. मुंडे साहेब अमर रहे.
श्री सद्दा.